Vlog 138.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले 12:20. मी बाहेर सकाळी जाऊन आलो, काम वगैरे केलं माझं थोडंफार येतच होतं. आज सुट्टी आहे मंगळवार असल्यामुळे, पण बाहेर दाखवतो दार उघडून. बरं बघा, पाऊस कंटिन्यू चालू आहे बारीक बारीक. श्रावण महिना संपत आलाय आणि आत्ता पाऊस चालू झालाय. मध्यंतरी पाऊस नव्हताच, मला काय बाहेर कुठं फिरणंच नाही आज. आपले जुने ब्लॉग सगळे एडिट करतो राहिलेले, सगळे अपलोड करतो आणि आपलं शेड्यूल चालू करतो ब्लॉगिंगचं. मित्रांनो, आता दुपारचे 1:30 वाजलेत. हे बघा, दूध घेतलंय आणि खारी दिसली म्हणून खारी घेतली खायला. बाहेर पाऊस लय, मी म्हणलं नको जायला बाहेर कुठं, इथंच बसून आता खाऊ. थोड्या वेळाने पाऊस कमी झाला की जाऊया बाहेर. आणि आज मंगळवार आहे आणि आमच्या इथं कसं आहे, मंगळवारचा हमखास थोडा का होईना पाऊस पडणार म्हणजे पडणार, कारण बाजार दिवसात दिवस आहे, चिखल होणार आहे बाजार. हे बघा मित्रांनो, अजून बारीक बारीक पाऊस चालूच आहे बघा. तुम्हाला रस्त्यावर बघा दिसत असेल. आज काय पाऊस काय थांबा ना, तर काय बाहेर जाता येईना जास्त आज. चला बसू थोडा वेळ आता आराम करू. बाप झाला आपलं गीत, तो आता दुसरा अपलोड करू. अजून 2-3 ब्लॉग अपलोड करायचे आहेत आपल्याला आणि एडिट पण करायचे आहेत. मित्रांनो, आत्ता वाजलेत 8:45. मी जेवाय बसलोय बघा. घरगुती पद्धतीने बसवलेला डोसा आणि हे लाडू खातोय. आज कुठं काय बाहेर गेलोच नाही, बसलोय इथंच, खाऊन घेऊ आता, बघू पुढे काय म्हणजे. सुप्रभात मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय, कारण काल काय बाहेर गेलोच नव्हतो कुठं, त्यामुळे काय ब्लॉग जास्त नाही आहे. चला आता चालू आहे साईडवरती, पोकळ झालं तिथं पाणी भरायचं आणि हातोळ्याच्या साईडवरती चक्कर मारून यायची. आज वाईट विजिट आहे, निघालोय मी. तर दुकानात जायचंय, ही गाडी दुकानात लावायची आणि दुसरी गाडी घेऊन जायचंय. मित्रांनो, हे बघा, आम्ही तिघं आलो साईडवरती. आपलं काम चाललंय तिथं, काम चालू आहे फक्त देवीसाठी आलोय आपण.
मित्रांनो, टाकीचं काम करायचंय, सिमेंट आणायचं चाललंय वरती. आता मी काय वर जाणार नाही. हे बघा, आता आपल्याला जायचंय इथून परत पारगावच्या साईडला. मंगलमूर्ती हॉस्पिटलचा कोबा फायनल झालेला तुम्हाला तर व्हिडिओ मध्ये माहिती आहे. तर त्याच्यात पाणी भरायचं काम चाललंय पूर्ण टेरेस वरती. साईड वरती आलोय बा हॉस्पिटलच्या. आपण चाललोय वरती. हे नित्या, कुठे आहे ती?
टू व्हीलर वगैरे मध्ये आली.
मित्रांनो, चला आपण वरती चाललोय.
मग गाडी तर होतीच ना.
कोबा झालेला तुम्हाला दाखवतो मी.
ते म्हणून कळतं.
मित्रांनो, वरती पोहोचलोय बघा आपण. आपले बघा पूर्णपणे काम झाले. आपण ह्याचे होलो पॅक केलेत, त्यात पाणी भरून ठेवायचे. हे बघा आपलं काम पूर्णपणे तुम्ही बघू शकता काम. आपण हे पाणी भरायचं काम चालू केलंय. परवा दिवशी काम झालं होतं, पण काल पाऊस असल्यामुळं थोडस वाळण्यासाठी आपण पाणी नाही भरल्यात, त्याला वाळून द्यावं म्हटलं व्यवस्थित. पूर्णपणे हे केलेले. मित्रांनो, आम्ही चाललोय घरी आता.
वडापाव चारतो मी.
मित्रांनो, साईडवरून आल्यावर नंतर कुठं बाहेर जास्त गेलोच नाही. थोडंसं काम होतं आणि कार्यक्रम होता, तिथं पण गेलो, पण तिथं काही ब्लॉग बनवला नाही. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.